धाराशिवमधल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या तळघरात लाखो रुपयांचा औषधाचा साठा पावसाच्या पाण्यानं भिजलाय आणि मोठं नुकसान झालंय. यामुळे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचा गलथान कारभार पुढे आलाय. या प्रकारामुळे सर्वसामान्य नागरिकांमधनं संतापही व्यक्त होतोय. ही लाखो रुपये किमतीची औषधं होती, त्यांचं नुकसान झालंय असा आरोप नागरिक करतात. या प्रकरणी सखोल चौकशी करून दोषी अधिकारी आणि कंत्राटदार यांच्यावरती कारवाईची सुद्धा मागणी होतीये.
आज या ठिकाणी नवीन इमारत आहे, गेल्या दोन चार वर्षापूर्वीच इमारतीचं बांधकाम झालेलं आहे, परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नियोज म्हणजे नियोजन नसल्यामुळं ते नियोजन शून्य प्र प्रकार हा दिसून आला आहे. कारण इमारतीवरचं पाणी जे पुनर्वापर करायचा ही शासनाची कल्पना आहे, त्यानुसार इमारतीवरचं पाणी एका मोठ्या हौदात जमा केलेलं आहे, परंतु ते पाणी वापर कराय करायची यंत्रणा कार्यान्वित न झाल्यामुळं ते पाणी तसंच पाणी साठलं आणि ते पाणी अतिरिक्त पाणी हॉस्पिटलच्या आवारात, औषध विभागात आणि पेशंटच्या याच्या म्हणजे वार्डात वगैरे पाणी पसरलं आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.